नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप. हे आपल्याला भाजीच्या दुकानात सहज उपलब्ध होतं. तर सुरण स्वच्छ धुवून असे काप करून घ्यायचे पातळ आणि त्यामध्ये आपण थोडंसं चाट मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट टाकून मिक्स करून घेणार आहोत. आणि एक पाच मिनटं ठेवायचं त्याला असंच सर्व मसाले लावून, जेणेकरून ते मसाले त्यामध्ये छान असे मुरले जातील. त्यानंतर आपण चमचाभर तेल तव्यावर टाकून हे फ्राय करून घेणार आहोत. ह्याची भाजी उत्तम होते, पण मी नेहमी कापच करते. मला भाजीपेक्षा हे कापच खायला आवडतात. तर आपण हे जसं की आपण लोणचं घेतो तोंडी लावायला, तसं हे आपलं तोंडी लावायला एक उत्तम पर्याय आहे. आपली खाद्य-संस्कृती एवढी उत्तम आहे की आपल्या प्रत्येक पदार्थातून आपल्याला रोग रोगप्रतिकारशक्ती मिळते आणि कोणता ना कोणता आजार कमी होण्यास मदतच होते. त्यापैकी हे सुरण पण आहे की आता आपल्याला बऱ्याच जणांना मूळव्याधाचा त्रास होतो, तर हे खाल्ल्याने मूळव्याध बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. वात असे बरेच आजार आहेत त्यावर की सुरण औषधाचं काम करतात. तर तुम्ही पण नक्की सुरणाचा वापर आपल्या जेवणामध्ये करा आणि चांगला आहार घ्या आणि उत्तम राहा. स्वस्त खा, मस्त राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.